आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक अजात शत्रू, ज्यांच्याकडे बघितलं तर वाटू शकतं की या माणसाचे शत्रू असणं शक्यच नाही, असे सागर पाटील यांच्या गाडीवर काल जो हल्ला झाला त्याचा मी सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि सांगोला शांतता कमिटीच्या वतीनं पहिल्यांदा जाहीर असा निषेध करतोय. कारण एक व्यक्तिमत्व कसं असावं हे सागर पाटलाकडे पाहिलं तर लक्षात येतं. पाच वर्षाची आमदारकी असेल, वडिलांचा जन्मापासूनचं राजकारण असेल, कुठेही कोणत्याही माणसाला न दुखवण्याला हा, हा माणूस, आणि आज या माणसाच्या गाडीवर जो हल्ला होतोय आणि हे गेल्या वीस तारखेच्या मतदानानंतर अगदी पंधरा ते वीस दिवसात हे घडतंय, हे खरंच तालुक्याच्या तालुक्याला कधीही भूषण नाही आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे, गेल्या पंचावन्न वर्षाचे राजकारण असेल, बापूंचं पाच वर्षाचं राजकारण असेल, कुठंही कुठल्याही शिवसैनिकच काय तर सांगोल्यातल्या कुठल्याही सांगोला तालुक्यातल्या कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला कुठेही दगाफटका झालेला नाही. आणि आज जर सागर पाटलांवरती दगा होत असेल, सागर पाटलांच्या गाडीवर दगड टाकला जात असेल, तर निश्चितपणानं या सांगोला तालुक्यातला सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य विद्यार्थी सुरक्षित नाही आणि त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची आणि नूतन आमदार साहेबांची आहे. शांतता कशी ठेवायची, कशी राबवायची, आपल्या लोकांना कसं शांत करायचं, या प्रशासनाला कसं राबवून घ्यायचं, ही सगळं नियोजन त्यांनी करावं आणि अशा पद्धतीची घटना पुन्हा होणार नाही आणि ज्यांनी ही घटना केली त्याला तात्काळ लोकांच्या समोर हजर करावं अशा प्रकारची विनंती करतोय आणि या घटनेचा जाहीर असा निषेध करतोय.
स्ट्रिक्ट सूचना आहेत की कसल्याही परिस्थितीत याचा याचा अ, तपास लागला पाहिजे, छडा लागला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासलेले आहे. आताही तपासणार आणि लवकरात लवकर ते जे कोण आहे त्याला आम्ही शोधून काढू असे मी आश्वासन देतो. याबद्दल मी हे निवेदन आले, माझ्या वरिष्ठांशी मी चर्चा करून बापूशान यांच्याशी बोलतो.